आपल्यासोबत बोलण्यासाठी rais shaikh आहेत. सर, काय सांगाल, आज एक महत्त्वपूर्ण घोषणा झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आमचा मराठा रिझर्वेशनला संपूर्ण समर्थन आहे, स्वागत आहे. आमच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जल्लोष चालू आहे आणि मराठा समाजाला जे मागणी होती, जे अन्याय झालेला होता त्याला आज न्याय मिळाला आहे. हा निर्णय टिकावा कोर्टामध्ये आणि शासनामध्ये आजची आमची मागणी राहील. पण याच वेळी 2014ला जेव्हा पृथ्वीराज चव्हाण CM होते तेव्हा मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं तेव्हाच मुस्लिम समाजाला आरक्षण देणारा नोटिफिकेशन निघाला होता. तो आरक्षण मुस्लिम समाजाला ना देता आज त्याच्यावर गप्प बसलेली आहे शासन, तर त्याचा निषेध केला आहे. आज आपण आपल्याला बोलणं दिलं नाही, काही आपलं मत ठेवणं दिलेलं नाही, त्याचा पण आपण निषेध करतोय.
नक्कीच तुम्ही आज देखील एक या पायऱ्यावरती देखील तुम्ही आंदोलन केलं होतं मुस्लिम आरक्षणासाठी.
हां, केलं आहे, आंदोलन केलं आहे. आतमध्ये आमची भूमिका मांडण्याची आम्हाला संधी द्यावा असा लिही त्यामध्ये दिलेला होता, पण ते झालेलं नाही. आणि तो आरक्षण मुस्लिम समाजाला नाही आहे, तो आरक्षण जे आहे मुस्लिम समाजामध्ये मागासवर्गीय 50 जाती त्यांच्यासाठी आहे, पण तो जातींना न्याय आज मिळाला नाही, तो आम्हाला दुःख आहे. पण आज दिवस मराठा समाजाचा आहे, मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं आहे त्याचं स्वागत, अभिनंदन आणि ते कोर्टामध्ये टिकावं अशी आमची मागणी.
यावर देखील जरांगे पाटलांनी नाराजी व्यक्त केल्याचं समोर येते.
आता त्यांचा तर वेळच आहे, मला ते माहीत नाही, पण आज जे निर्णय झाला त्याचा आम्ही पाठिंबा देतो आणि त्याचा स्वागत करतो.
काय वाटतं, सुप्रीम कोर्टामध्ये हे संपूर्णपणे टिकेल, कारण स्वातंत्र्याची ही घोषणा करण्यात आलेली आहे?
मी तंत्र नाही आहे, पण असं वाटत नाही की टिकणार आहे. त्याची पार्श्वभूमी तुम्ही वाचाल तर त्या पार्श्वभूमीमध्येच उत्तर आहे की मागच्या वेळी जेव्हा असा निर्णय असेंब्लीने केला होता, सुप्रीम कोर्टाने त्यांनी मान्य केला नव्हता. पण I am hopeful, मला असं वाटतंय पॉझिटिव्ह राहावं आणि हे सरकारला एवढाच निवेदन आहे की आपली बाजू चांगली पद्धतीने मांडावं.
मुस्लिम आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय असणार आहे?
स्पष्ट आहे की तो नोटिफिकेशन जे आणलं होतं ते मुस्लिम समाजामध्ये 50 जे मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी होतं, पण आज ते दुर्लक्ष झालेलं आहे. मुस्लिम समाजाला कोणताही दिलासा मिळाला नाही, त्याचा आम्ही निषेध करतोय.
नक्कीच हे होते आमदार rais shaikh आणि यांनी आपली भूमिका जी आहे ती आता मांडलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकेल का असा प्रश्न देखील त्यांना पडलेला आहे. रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.